संजरी फाउंडेशनच्या वतीनं मोहरमच्या आठवी निमित्त महाप्रसादाचं वाटप. अन्नदान हे पुण्याचं काम असून हा उपक्रम राबवून संजरी फाउंडेशननं चांगलाच पायंडा निर्माण केला आहे. अहमदनगर प्रतिनिधी. कोठला येथील मस्तान शहा चौकातील संजरी फाउंडेशनच्या वतीनं सालाबादाप्रमाणे मोहरम आठवी निमित्त महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. संजरी फाउंडेशन गेल्या 16 वर्षांपासून या सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर आहे. कोरोनामध्ये मोठ्या प्रमाणात रक्तदान, गरजू आणि वंचित विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप, अन्नदान असे विविध सामाजिक उपक्रम संजरी फाउंडेशन सातत्यानं राबवित असतात. सामाजिक एकात्मतेचे दर्शन संजरी फाउंडेशनच्या उपक्रमातून घडतं. अन्नदान हे पुण्याचं काम असून हा उपक्रम राबवून संजरी फाउंडेशननं चांगला पायंडा निर्माण केला आहे. भाविकांसह गरजवंतांना देखील महाप्रसाद पोहोचवण्याचं काम संजरी फाउंडेशन करत आहे. या भंडाऱ्याच्या माध्यमातून अनेक गरजूंना आधार देखील मिळतोय. संजरी फाउंडेशनच्या वतीनं सांगण्यात आलं आहे की प्रशासनानं गणेशोत्सव, मोहरम, शिवजयंती या सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये विविध मंडळ, ट्रस्ट, युवक सहभाग घेत असतात. त्यांच्या या सामाजिक कार्याला प्रशासनानं बक्षीस देऊन सन्मानित करावं, जेणेकरून युवकांच्या सामाजिक कार्याला प्रोत्साहन मिळेल, आणखी जोरानं सामाजिक कार्यात अग्रेसर होतील, असं संजरी फाउंडेशनच्या वतीनं सांगण्यात आलं. यावेळी संजरी फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अहमदनगर, कोटला रोड, संजनी ग्रुप. आज आठवी मोहरमची तारीख आहे. सार्वजनिक आमदाराचा भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे. हे कमीत कमी 11-12 वर्षांनी संजेरी ग्रुपतर्फे दरवर्षी होतं. बाकी ह्याच्यामध्ये प्रशासनाकडून हे का दरवर्षी भंडारा जो हे आमची संजेरी ग्रुपचे जो पोर आहे, हे वैयक्तिक आपले पैसे टाकून सार्वजनिक काम करतात. तर प्रशासनाने यांना कमीत कमी एक सन्मानपत्र देण्यात यावे. हे कमीत कमी 5वी वर्षे, 5 वर्षे हे बोलायचं आहे तर ह्यांना काय नाही, फक्त कागदाचा तुकडा द्या, जेणेकरून प्रत्येक वर्षाला समाजामध्ये अजून किती चांगलं काम करता येईल असं प्रत्येक यंग पार्ट्याला, तरुण मंडळ, गणेश मंडळ असेल किंवा मोहरमचे यंग पार्ट्या असेल, यांना चांगलं संदेश जाईल. आज समाजामध्ये आमचे ऐतिहासिक अहमदनगर शहरामध्ये ऐतिहासिक कामाला अजून याला मार्ग लागेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, शहर अहमदनगर.
वबरकातुहू. ज़िंदगी ज़िंदा दिली का नाम है, मुर्दा दिल क्या खाक जिया करते हैं.
माशाअल्लाह, आज बरोज़ पीर 15 जुलाई 2024 बाद नमाज ज़ोहर मस्तान शाह चौक में संजरी फाउंडेशन और उनके तमाम जिम्मेदारान मेंबरान की जानिब से लंगर का भंडारे का एहतमाम किया गया है। माशाअल्लाह, बड़ी खुशी की बात है और इन्होंने एक संदेश दिया है कि हम हुसैनी हैं और हुसैनी काम करके हम दुनिया वालों को बता देना चाहते हैं कि ज़िंदगी ज़िंदा दिली का नाम है, मुर्दा दिल क्या खाक जिया करते हैं। क्योंकि नबी करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया कि भूखे को खाना खिलाना, पेट भरकर खाना खिलाना, ये सबसे बेहतरीन अमल है। इस ज़िम्ने में ये तमाम जिम्मेदारान और मेंबरान, इन्हें मैं मुबारकबादी पेश करूँगा कि उन्होंने बहुत अच्छा काम किया है। माशाअल्लाह, अल्लाह इन्हें सलामत रखे, इन्हें हर तरह की तरक्की खुशहाली अता फरमाए।